हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून ना खूप बिझी रुटीन होतं. सकाळ सकाळ तर असतंच बिझी रुटीन. व्हिडिओ घ्यायला काही सकाळ सकाळी मिळालं नाही. आता कुणाल स्कूलला गेलाय, अर्णवची आज सुट्टी आहे, कारण आता जे एक्झाम चालू आहे तर एक दिवस पेपर एक दिवस सुट्टी. नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालाय. आज नाश्त्याला डोसे बनवले होते, लगेच भाजी बनवून घेतली. आणि हे भाजी ना ह्याची बनवल्या, ज्या आपल्या घेवड्याच्या शेंगा असतात ना, राजमा, तो मला मिळाला होता. वल्ल्या वल्ल्या शेंगा थोड्याफार मिळाल्या होत्या, जास्त पण वल्ल्या नव्हत्या. मग त्याला एक मी शिट्टी दिली आणि अशा प्रकारे त्याची मी भाजी बनवली आहे. आणि मस्त आता भाजी वगैरे बनवून झाली, चपातीला कणिक मळल्या, थोडंफार किचनचं आवरले. आणि किचन बघा पूर्ण किचन पसारा आहे, कारण नाश्ता वगैरे बनवला, लगेच भाजी बनवून घेतली, चपातीला कणिक मळून घेतली. आणि चला म्हटलं आता निवांत भांडे वगैरे घासता येतील, किचन वगैरे क्लीन करता येईल. आणि अर्णवलाच मी कचरा वगैरे टाकायला लावून दिलं, कुणाला स्कूलला सोडायला लावून दिलं, कारण पायाला ते बँडेज असल्यामुळं ना जास्त हालचाल नको व्हायला. आणि शिड्या वगैरे उतरायच्या सारखं सारखं म्हटलं की नको वाटतंय, परत दुखल वगैरे. थोडंफार बाहेर जाते मी इकडं तिकडं, पण शिड्या वगैरे जास्त उतरायला नको. सकाळी एकदा संध्याकाळी एकदा ठीक आहे. आणि आता ना चला घरातला आवरूया. खूपच गडबड असते सकाळ सकाळची ना, भरपूर अशी कामं असतात, बिलकुल टाइम भेटत नाही. सकाळची थोडी गडबड असते, नंतर दिवसभर काय एवढं काम नसते. फौजी येतील दुपारी जेवायला. अर्णवचं काय चाललंय चला तर बघूया. अभ्यास चालू आहे अर्णवचा, आता हिंदीचा पेपर आहे. आणि इथं ना तो पत्र वगैरे लर्न करत आहे. एकदा म्हटलं लिहून घे, कारण लिहिल्यानंतर ना कसं आपल्याला कळतं काय आपलं चुकतंय, किंवा वाचून पण काढू शकतोय, पण लिहिल्यामुळं कुठली वेलांटी आहे, कुठला उकार आहे, सगळ्या गोष्टी कळत आहेत. थोडा वेळ त्याला अभ्यासाला दिले. पत्र वगैरे आहे ना ते लक्षात राहत नाही, तर मी म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी आता कुणाल वगैरे नाही, शांत आहे घरात तोपर्यंत करून चाललाय आता अभ्यास करायचा. चला तर त्याला अभ्यास करून दे, मी माझी बाकीची कामं आवरते. चला तर आता मी ना माझं बाकीचं आवरतो. मला किचन पहिलं क्लीन करायचं आहे. किचनमध्ये पूर्ण पसारा पडलाय, खूप असं पसारा झालाय किचनवरती. आता पटपट आवरते आणि नंतर बोलते. बघूया आजचं रुटीन काय काय आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे. आता व्हिडिओला तर सुरुवात केली आहे तर व्हिडिओ कंप्लीट करूया. मला अजून बेडरूमचं वगैरे आवरायचं आहे. आज बेडरूममध्ये पण बेडशीट कवर्स वगैरे सगळे धुवून काढले आहेत, त्यामुळं पूर्ण बेड वगैरे विस्कटला आहे, सगळा व्यवस्थित लावीन. सकाळ सकाळी ना किचनमध्ये जास्त वेळ गेला, त्यामुळे बाकी काही गोष्टी आवरायला मिळाल्या नाही. होतं कधी कधी असं. चला काही नाही, पटपट आवरायला घेते, होऊन जाईल. आज ना बेडवरचं ना सगळं धुवायला घेतलं होतं, बेडशीट वगैरे तर पूर्ण विस्कटलाय बेड. चला आता पटपट ना बेड वगैरे सगळं आवरून घेईन. आता सुरुवात तर केली पाहिजे कुठून नाही कुठंतरी, सगळीकडेच कामं आहेत. किचन करावं का हे करावं तेच कळे ना. बघते पहिलं इथलं आवरून घेते, नंतर आरामात किचनचं वगैरे आवरीन. चला तर आवरते, नंतर दाखवते मी.
आणि चला आता सकाळची वेळ आहे तर कामाची गडबड तर असणारच. आणि आता मला भांडे वगैरे घासायचे आहे. अजून बेडरूमचं काही आवरलं नाही. म्हटलं पहिले ना भांडे वगैरे घासून घेऊया, त्याच्यानंतर आरामात बेडरूम वगैरे आवरलं तरी चालतंय. आणि बघा काय नाही का, काय ना काहीतरी दुखत आहे, पण कामं काही थांबत नाहीत. कामं तर आपली करावीच लागतील. गावी असतो तर गावी कसं कोण नाही कोणतरी मदत केली असती, पण इथं आहे आता, इथं कसं मदत कोण करणार? आणि असं काही नाही की करू शकत नाही, सगळ्या गोष्टी करू शकतोय. थोडा वेळ लागत आहे पण सगळ्या गोष्टी होत आहेत. चला तर आता पटपट सगळं आवरते, नंतर बोलते. आणि कुणाल पण स्कूलमधून आला, त्याला म्हटलं चल थोडा वेळ आराम कर. आणि मला ना पायासाठी पण थोड्याशा गोळ्या वगैरे दिल्यात कॅल्शियमच्या वगैरे, त्या पण घेतल्या मी. चला आता थोडा वेळ आराम करते आणि नंतर बोलते. आणि बघा कुणालला ना किती वेळ झाला, म्हणते झोपून घे थोड्या वेळ, कारण तो झोपला नाही ना तोपर्यंत मला पण झोप येणार नाही. आणि फौजी पण आज जास्त वेळ थांबले नाही, जेवण केले आणि लगेच ते कामावर गेलेत, कारण त्यांचं काम असलं ना कधी कधी त्यांना लगेच जावं लागतं. माझं, अर्णवचं, फौजींचं, आमचं सर्वांचं जेवण झालंय.
चला तर आता बाहेर खूप असं कडक ऊन आहे जम्मूमध्ये. आता आजकाल ना जास्त कडक ऊन पडतं. सकाळ सकाळी थोडीफार थंडी आहे, पण दिवसभर छान असं ऊन असतंय. चला तर मग भेटते थोड्या वेळात. आणि त्याच्यानंतर थोडा वेळ झोप वगैरे झाली. चला म्हटलं आता घरातली संध्याकाळची कामाची गडबड चालू झाली. कपडे वगैरे छान सुकले होते आज. आपले उसूचे कवर म्हणा, बेडशीट वगैरे सगळं धुवून वगैरे घेतलं होतं ना, तर आता हे सगळं व्यवस्थित लावणं पण गरजेचं आहे. धुवायला घेतलं ना पटपट सगळे कपडे धुवून होतात, पण जेव्हा ते फोल्ड करायचे असतात, व्यवस्थित लावायचे असतात ना, खूप कंटाळा येतो. आता खालून जाऊन ना कपडे वगैरे आणली तर लगेच आता म्हटलं व्यवस्थित फोल्ड वगैरे ठेवूया करून. आणि इथं बेडशीट वगैरे पण मला घडी घालायचं आहे. चला तर आता पटपट आवरते. दुपारी ना थोडा आराम केला, त्याच्यानंतर व्हिडिओ काय घ्यायला जमला नाही, कारण घरात कामं असतात. आणि आता झोप वगैरे झाली, भांडी वगैरे सगळे क्लीन केली, मुलांना दूध दिलं, थोडाफार अभ्यास घेतला. चला म्हटलं आपला व्हिडिओ अर्धवट राहिला, व्हिडिओ कंप्लीट करूया. आणि आता मुलांना काहीतरी खाऊ पाहिजे, तर हे कॅन्टीनमधूनच पॉपकॉर्नचे पॅकेट्स आणले होते. कधी कधी तरी बनवून देतो, सारखं सारखं नाही, कारण एवढं पण चांगलं नसतं. तर म्हणतात आम्हाला मम्मा पॉपकॉर्न बनवून दे, तर हे बघा मी आता त्यांना बनवून देते. चला तर आता. आणि आजकाल ना दिवसा खूपच झोप येते, कारण जे औषध आहेत ना आपल्या पायाला म्हणजे बरं होण्यासाठी औषध वगैरे दिल्यात, त्याच्यामुळं मला माहीत नाही झोप येते, खूपच झोप येते रात्री पण आणि दिवसा पण. आणि औषध पण ना 10-15 दिवसाचे औषध आहेत. चला काही नाही, आता बरं व्हायचं आहे तर औषध पण खाल्ले पाहिजेत आणि थोडाफार आराम पण केला पाहिजे. जास्त जर म्हणजे हालचाल केली ना तर ते दुखणार. मुलांना बाहेर पार्कमध्ये वगैरे घेऊन जायचं आहे तरी पण खूप मुश्किल होते. बघूया आता इथं थोडं जवळ पार्क आहे ना, तिथं म्हणते मी हळूहळू जायचं कुणाला घेऊन, कारण माझ्यामुळं ना त्याचं पण हालत होत्या, त्याला बाहेर जाता येत नाही. अर्णव मोठा आहे, अर्णवला मी एकट्याला पाठवते, पण कुणाला पाठवू शकत नाही. कुणाला कसं मला स्वतः जावं लागतं किंवा फौजी पाहिजेत. फौजींचं एवढं काम आहे की फौजींना बिलकुल टाईम नसतंय. चला बघते मी हळूहळू त्याला आज घेऊन जाईन. थोडं आता त्यांना हे पॉपकॉर्न वगैरे बनवून देईन. आणि बघा किती खुश झालाय की एकदम फिरायला आला इकडं तिकडं. कधी मम्मा बनवते आणि कधी मला देते. भांडी वगैरे बघा सगळे क्लीन केल्यात, किचन कट्टा हे सगळं क्लीन केलंय. आणि आज संध्याकाळी पाणी पण आले, तुम्हाला आवाज येत असेल, मला अजून पाणी भरायचंय, थोडंफार भरायचंय, जास्त काही नाही. चला पहिलं मुलांना हे बनवून देते आणि नंतर मग आरामात बोलते.
आणि चला आता पॉपकॉर्न वगैरे बनवायचे आहे ना, त्याच्यासाठी तयारी करून घेते. भांडी वगैरे आहे ती कपाटाला लावून घेईन आणि मग लगेच पॉपकॉर्न वगैरे बनवीन. पण मुलांचं कसं होतं, मम्मा पहिला आम्हाला बनवून दे, नंतर तू तुझी कामं करत बस. चला तर पहिल्यांदा मी त्यांनाच बनवून देते खायला, नंतर मी आरामात माझी कामं आवरते.
थोडा वेळ बनेल, त्याच्यानंतर मी दाखवते तुम्हाला. चल, बाय. मी आपले पॉपकॉर्न आता बनवून तयार झाले. चला आता सर्वांना देते थोडं थोडं. थोडे फौजींना ठेवल्यात, आले तर खातील, मध्ये मुलांना वगैरे दिल्या. अशा प्रकारे चला मग तुम्ही.
आणि आता इथं मुलांचं बघा छान पॉपकॉर्न वगैरे खायचं चाललंय. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय. जय महाराष्ट्र.